ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपल्याकडे सध्या पावसाळा सुरू आहे आणि ऐन पावसाळ्यामध्ये ज्या पालेभाज्या आहेत त्याची आपल्याला कमतरता भासते. कारण अर्थातच आपल्याकडचा जो शेतकरी बांधव आहे तो आपल्या शेतामध्ये भाजीपाल्याची लागवड करत असतो. परंतु होतं काय, अनेकदा हा जो पावसाळा आहे या पावसाचा अनियमितपणा आहे यामुळे पाण्याचा अभाव जाणवतो आणि त्यामुळे भाजीपाल्याचं पीक जे आहे ते हाती लागत नाही. अर्थात म्हणूनच आपल्याकडे जे उपलब्ध जलस्रोत आहेत त्याचा काटेकोरपणे वापर करून सिंचनाच्या पद्धती ज्या आहेत त्याच्या पद्धतीमध्ये बदल करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठीच आजच्या कार्यक्रमामध्ये आपण विषयाचं आयोजन केलेलं आहे, भाजीपाला पिकासाठी सिंचनाचे काटेकोर व्यवस्थापन. आणि या विषयासंदर्भात आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी ज्या मान्यवरांना आपण कार्यक्रमात आमंत्रित केलेलं आहे, सुरुवातीला मी त्यांचा परिचय करून देतो. आपल्याकडे आलेले आहेत डॉक्टर महानंद माने सर. सर, कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
डॉक्टर महानंद माने सर हे कृषी महाविद्यालय पुणे येथे प्राचार्य म्हणून कार्यरत आहेत आणि ते आपल्याला या विषयासंदर्भात सखोल मार्गदर्शन करणार आहेत. सर, कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. सध्या पावसाळ्याचा हंगाम सुरू आहे आणि पावसाळा म्हटला की आपल्याकडचा शेतकरी मोठ्या प्रमाणात भाजीपाल्याची लागवड करतो. आता भाजीपाला वेगवेगळ्या ज्या पालेभाज्या आहेत त्या पालेभाज्यांचा आहाराच्या आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून फारच मोठा उपयोग आहे, फार मोठी उपयुक्तता आहे. परंतु आपल्याकडे आरोग्याच्या आणि आहाराच्या दृष्टिकोनातून जसं पालेभाज्यांचं महत्त्व आहे त्याच अनुषंगाने पालेभाज्यांचं आणखी काय महत्त्व सांगता येईल सर?
तर हा भाजीपाला कमी कालावधीत येणारं पीक आहे, त्यामुळे शेतकरी बंधूंनी जर ह्याची लागवड केली तर कमी कालावधीमध्ये त्यांना आर्थिक परतावा चांगला मिळू शकतो, त्यामुळं ते घेणं संयुक्तिक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण उल्लेख केला की आहारामध्ये, तर आहारामध्ये आपण पाहतो की बऱ्याचशा पालेभाज्यांमधून आपल्याला ए व्हिटॅमिन मिळतं जे डोळ्यांसाठी चांगलं असतं. दुसरी गोष्ट म्हणजे त्यामध्ये व्हिटॅमिन के असतं की जे कॅल्शियम आपल्या आर्टरीजमध्ये डिपॉझिट होऊ नये म्हणून मदत करतं. तसेच ह्या भाजीपाल्यांमुळे व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स यांची उपलब्धता आहे ती शरीरास जास्त होते, कारण ह्या भाजीपाल्यांचं जे स्वरूप आहे, रूप आहे ते फायब्रस नेचरचं आहे आणि त्यामुळे व्हिटॅमिन आणि मिनरलची उपयोगिता शरीरासाठी वाढते. आणि ह्या भाजीपाल्यां ह्या लो ग्लायसेमिक इंडेक्स असलेल्या आहेत, त्यामुळे जे मधुमेह असलेले जे नागरिक आहेत, शेतकरी बंधू आहेत, तर त्यांच्यासाठी ह्यांचा विशेष करून उपयोग होतो. याशिवाय ह्या भाजीपाल्यांमध्ये फोलेट नावाचा घटक असतो की ज्यामध्ये बी व्हिटॅमिन असतं, तर हे बी व्हिटॅमिन आपल्या रक्तामधील तांबड्या रक्तपेशी वाढवण्यास मदत करतं आणि ज्याच्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते. आणि याशिवाय काही एक्सटर्नल मिनरल्स आहेत, म्हणजे कॉपर आहे, मॅग्नेशियम आहेत, यासारखी मिनरल्स मिळण्यासाठी सुद्धा ह्या भाजीपाल्यांचा उपयोग होतो. तर आरोग्याच्या दृष्टीने ह्या अशा उपयोगी आहेत आणि ते याशिवाय आणखीन कमी कालावधीत येत असल्यामुळे शेतकरी बंधूंना त्या किफायतशीरसुद्धा होतात.
कमी कालावधीत येणाऱ्या या पालेभाज्या आणि आहाराच्या दृष्टिकोनातून असलेलं महत्त्व, त्या अनुषंगाने भाजीपाल्याचं महत्त्व फारच आहे. परंतु जेव्हा शेतकरी भाजीपाल्याची लागवड करतो, ही लागवड करताना नेमक्या कोणकोणत्या बाबी लक्षात ठेवणं गरजेचं आहे?
आता भाजीपाल्याची ज्यावेळी लागवड करतो तर त्याचे जे मूळ स्रोत आहेत, म्हणजे ते जमीन आहे की आपली जमिनीचा प्रकार कोणता आहे, मग त्याच्यावर कुठली भाजी चांगली येऊ शकेल, मग ती मध्यम आहे जमीन की खोल आहे ते पाहावं लागेल. नंतर पाण्याची गुणवत्ता कोणती आहे ते बघावं लागेल. आणि याशिवाय मार्केटचा एक अंदाज शेतकरी बंधूंना पाहिजे की म्हणजे आता आपण भाजीपाला लावतोय तर हा भाजीपाला एक 40 दिवसांनी किंवा 50 दिवसांनी मार्केटमध्ये येणार आहे, तर मग त्यावेळी मार्केटमध्ये काय असेल किंवा मागच्या वर्षी तिथं काय परिस्थिती होती, तर ह्या सर्व बाबींचा विचार करायचा. आणि याशिवाय तज्ज्ञ लोकांचा सल्ला शेतकरी बंधूंनी घेतला पाहिजे. म्हणजे त्या भाजीपाल्याला काय लागतं, खतं कुठली लागतात किंवा त्याला काय स्प्रे द्यायचा असेल तर तो कुठला लागतो, त्याची लागवड कशी करावी, हे जर सगळं मार्गदर्शन करून शेतकरी बंधूंनी जर लागवड केली तर निश्चितच हे किफायतशीर भाजीपाला लागवड ही किफायतशीर होते.
म्हणजे भाजीपाला लागवडीसाठी योग्य असलेली जमीन, पाण्याचं नियोजन आणि बाजारभावाचा अंदाज या सर्व गोष्टी लक्षात घेऊन आणि कृषी तज्ज्ञांचा सल्ला या सर्व गोष्टी एकत्र लक्षात घेऊन भाजीपाल्याची लागवड करणं गरजेचं आहे. परंतु सर, पावसाळ्यामध्ये जेव्हा भाजीपाला लागवड करतात तर त्याचं महत्त्व काय नेमकं?
आता भाजीपाला पावसाळ्यामध्ये लागवड करत असताना आपल्याला समजा पालेभाज्या आपण बघितलं की मेथी आहे, पालक आहे, शेपू आहे, कोथिंबीर आहे, अशा पालेभाज्या आपण घेऊ शकतो. किंवा मग फळांच्या जे आपण बघितलं टोमॅटो आहे, भेंडी आहे, वांगी आहे, असं घेऊ शकतो. किंवा वेलवर्गीय आहे, दोडका आहे, कारली आहे, काकडी सॅलडमध्ये वापरतो, असे आपण घेऊ शकतो. तर ह्या लावताना शेतकरी बंधूंनी ह्या नेहमी लावताना नुसत्याच एका टप्प्यामध्ये न लावता त्यांचे एक 3 ते 4 टप्पे करावेत. म्हणजे समजा कोथिंबीर घेतली आहे तर सगळ्या क्षेत्रामध्ये तर न लावता आत्ता एक लॉट कोथिंबीरचा, नंतर एका आठवड्याने दुसरा लॉट, नंतर तिसऱ्या आठवड्याने तिसरा लॉट, असं जर केलं तर मग हा जो माल मार्केटमध्ये येणार आहे त्यावेळी निश्चितच त्यांना चांगला बाजारभाव मिळायला मदत होते. कधी कधी काय होते की मार्केटमध्ये एकाच वेळी जास्त आवक होते आणि दर पडतात, त्यामुळे मग त्याचा जर दुसरा लॉट असेल आणि त्यावेळी जर आवक कमी असेल तर तिथं रेट मिळतो. म्हणजे जे नफा आणि ह्याचं जे गुणोत्तर आहे ते व्यवस्थित त्यांना जुळतं. आणि पावसाळ्यामध्ये भाजीपाला लावणं म्हणजे की पावसाळ्यामध्ये पाणी उपलब्ध आहेच पावसाचं, त्यामुळे तो एक फायदा आहे आपल्याला. शिवाय हे जरी असलं तरी कधी कधी बऱ्याचदा काय होतं की पावसाळ्यामध्ये मधी मधी पावसामध्ये गॅप पडतो आणि तो जर गॅप पडला तर त्यावेळी मात्र आपल्याला सिंचनाची सोय करणं गरजेचं असतं. याशिवाय पावसाळ्यामध्ये बऱ्याचदा काय होतं की हवामानामध्ये आर्द्रता असल्यामुळे बऱ्याचदा किडी आणि रोगांचं प्रमाण हे जास्त असतं, त्यामुळं त्यांचं व्यवस्थापन व्यवस्थित करणं गरजेचं आहे.
हो,
आणि यासाठी मला सांगण्यास इथं आनंद होत आहे की आमच्या विद्यापीठाने म्हणजे प्रमुख संशोधन मी असल्यामुळे मी त्यामध्ये फुले स्प्रे इंडिकेटर हे मोबाईल ॲप आम्ही आत्ता रिलीज केलेलं आहे मागच्या महिन्यामध्ये. तर ह्या ॲपमुळं काय होतं की शेतकरी बंधूंना आपल्या पिकावर कीड आणि रोग नियंत्रण करण्यासाठी कुठल्याही प्रकारचा औषधाचा स्प्रे करायचा असेल किंवा दुसरंही काही प्लांट ग्रोथ रेग्युलेटर स्प्रे करायचा असेल तर वातावरणामधील तापमान आणि आर्द्रता ह्यांचं रिलेशन ते गरजेचं आहे, व्यवस्थित असणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी डेल्टा टी चार्ट हा जागतिक स्तरावर वापरला जातो, पण हा दरवेळी डेल्टा टी चार्ट बघणं, तापमान बघणं, आर्द्रता बघणं आणि त्या चार्टनुसार योग्य आहे की नाही हे बघणं शेतकरी बंधूंना बऱ्याचदा त्रासदायक होतं. याच्यावर उपाय म्हणून आपण हे फुले स्प्रे इंडिकेटर ॲप आपण विकसित केलेलं आहे. गुगल प्ले स्टोअरवर हे ॲप मोफत अवेलेबल आहे. शेतकरी बंधूंनी ते गुगल प्ले स्टोअरवरून डाउनलोड करावं. त्यामध्ये फक्त शेतकरी बंधूंनी आपला मोबाईल नंबर आणि ईमेल ID टाकला की मेल IDला त्याचा OTP येतो, लिंक येते आणि ते ॲप आपण डाउनलोड केलं की शेतकरी बंधू ज्यावेळी ते स्प्रे करणार आहे, इन्सेक्टिसाईड असेल, पेस्टिसाईड असेल, फंजीसाईड असेल, तर त्याला ॲटोमॅटिक ऑनलाईन IMDच्या वेबसाईटवरून तापमान आणि आर्द्रता, रिलेटिव्ह ह्युमिडिटी येते आणि तो डायलच्या रूपामध्ये रेड झोनमध्ये आहे का, का ग्रीनमध्ये आहे का येलोमध्ये आहे हे आपल्या शेतकरी बंधूंना दिसतं. ते जर ग्रीन झोनमध्ये असेल तर शेतकरी बंधूंनी फवारणी करावी, रेड झोनमध्ये असेल तर मात्र फवारणी करू नये, नाहीतर ते औषध त्या पिकास लागू पडत नाही आणि ती जी औषधावरील जी आर्थिक गुंतवणूक आहे ती आपली शेतकरी बंधूंची काही कामास येत नाही. तर अशी विनंती इथे आम्ही करत आहोत.
पण या ॲपचा वापर नेमका कसा करायचा हे शेतकरी बांधवांना कळण्यासाठी काही मार्गदर्शनपर कार्यक्रम राबवले जातात का?
ह्यासाठी हे ॲप आत्ता मागच्या महिन्यामध्येच आम्ही आमच्या जॉईंट ॲग्रोस्कोमध्ये रिलीज केलेलं आहे. आता ते गुगल प्ले स्टोअरवर पण आम्ही आणलेलं आहे. तर ह्याच्यासाठी शेतकरी बंधूंना जर काही माहिती पाहिजे असेल किंवा ते कसं हे करायचं असेल तर त्यांनी आमच्याशी कधीही संपर्क साधावा. त्याच्यासाठी वाटल्यास आपण एखादा सेपरेट एक कार्यक्रम घेऊ आणि ठिकठिकाणी आम्ही आमचं महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी हेडक्वार्टर असेल किंवा कृषी महाविद्यालय पुणे असेल, इथं जरी शेतकरी बंधू आमच्या इथं आले तरी तिथे आम्ही त्यांना संपूर्णपणे ते ॲप डाउनलोड करून देऊन हे कसं वापरायचं ह्याचं प्रशिक्षण देण्यासाठी आम्ही तयार आहोत. नव्हे आम्ही कटिबद्धच आहोत.
जेव्हा आपण भाजीपाला म्हणतो सर, पालेभाज्या असतील किंवा फळभाज्या असतील, या भाज्यांची लागवड नेमकी कोणत्या पद्धतीने करावी?
आता भाजीपाल्यांची लागवड करत असताना आपण सिंचनाच्या दृष्टीने मग सरी वरंबा पद्धत आपण हे करू शकतो किंवा रुंद वरंबा म्हणजे ज्यालाच ब्रॉड बेस फरो असं म्हणतो. तर आता रुंद वरंब्यावर जर आपण लागवड केली तर काय होतं की खूप पाऊस जर आला तर पाणी वरंब्याच्या खालच्या बाजूला सरीमध्ये जातं, त्यामुळं त्याचं वॉटर लॉगिंग किंवा पाणी साठल्याचं नुकसान त्या भाजीपाल्याला होत नाही. किंवा कमी पाऊस पडला तरी आपण जे ठिबक सिंचननी पाणी देणार आहोत तर ते पाण्यामुळे पिकाच्या कार्यक्षम मुळाची जी मॉइश्चर कंटेंट आहे ती वापसा स्थितीमध्ये राहतं. म्हणजे दोन्ही स्थितीमध्ये भाजीपाला पिकास या पद्धतीचा फायदा होतो. याशिवाय जे दुसरे फायदे आहेत किंवा आपण त्याला मल्चिंग करू शकतो, त्याच्यावर मध्ये जोडओळ पद्धतीने भाजीपाला लागवड जर आपण केला तर तिथं लॅटरल आपण व्यवस्थित लावू शकतो की जेणेकरून एका लॅटरलमधून आपली एक जोडओळ पद्धत भिजू शकते. तर असेही फायदे असल्यामुळे सध्या ब्रॉडबेस फरो यावर पद्धतीवर जर शेतकरी बंधूंनी भाजीपालाची जर लागवड केली तर ती अतिशय योग्य राहील असे वाटते.
म्हणजे पावसाळ्यात भाजीपाला लागवड करायची असेल तर सरीवरंबा पद्धत ही अत्यंत महत्त्वाची आहे. सर, आणखी काय फायदे सांगता येतील या पद्धतीचे?
हो, पावसाळ्यात लागवड केली तर सरी वरंबा पद्धत आहेच, कारण सरी वरंबा पद्धतमध्ये जास्त असलेलं पाणी वरंब्यामध्ये राहतं. पण आपण ज्यावेळी सिंचनाच्या आधुनिक पद्धती वापरतो, ठिबक सिंचनासारखी पद्धत वापरतो, तर त्यावेळी आपल्याला रुंद वरंबावर लागवड म्हणजे ब्रॉडबेस फरोवर केली तर ती अतिशय फायद्याचं होतं, कारण त्यामध्ये आपण लॅटरल एका जोड ओळीच्या भाजीपाल्याच्या जोड ओळीसाठी लावू शकतो आणि त्याच्यावर मल्चिंग करू शकतो. मल्चिंग केल्यामुळे गवताचा प्रादुर्भाव कमी होतो आणि जे देणारं आपण पाणी आहोत पिकांना ते त्या पिकांच्याच कार्यक्षम मुळांना मिळाल्यामुळं त्या भाजीपाल्याची वाढ जोमदार होते.
ही भाजीपाल्याची लागवड केल्यानंतर आता अत्यंत महत्त्वाचा प्रश्न जो आपल्या आजच्या कार्यक्रमाच्या विषयाच्या अनुषंगाने की सिंचनाची नेमकी कोणती पद्धत वापरावी सर?
आता सिंचनाची पद्धत वापरत असताना आपण बघितलं की पालेभाज्या ज्या आहेत की समजा मेथी आहे, कोथिंबीर आहे, पालक आहे, की ज्या शेतामधला जमिनीचा 100% पृष्ठभाग व्यापून टाकतात, मग त्यांना ठिबक लावणं थोडंसं किफायशीर ठरत नाही, कारण आपण एक तोटी किती झाडांना देणार किंवा किती पिकाच्या प्लांटला देणार. त्याऐवजी आपण तिथं मायक्रो स्प्रिंकलर किंवा रेनपोर्ट सिस्टीम किंवा ओव्हरहेड स्प्रिंकलर वापरलं तर चांगलं आहे, की जेणेकरून जमिनीचा 100% भाग हा ओलीत केला जातो. पण ह्याच्यापेक्षा काही दुसऱ्या पालेभाज्या, आपल्या ज्या फळभाज्या आहेत तर किंवा वेल वर्गीय भाज्या आहेत की जिथं आपण जोडओळी पद्धतीने लागवड करू शकतो, तर ह्यामध्ये मात्र आपण ब्रॉड बेस फरो वापरून मल्चिंग करून ठिबक सिंचन पद्धत वापरावी. मग ठिबकमध्ये आपण तोट्यांची योग्य निवड जमिनीच्या मगदुराप्रमाणे, म्हणजे समजा जर जमीन हलकी असेल तर आपण जास्त विसर्गाची तोटी लावून चालणार नाही, म्हणून आपण साधारणतः 2 लिटर प्रति तासाची तोटी लावतो. किंवा मग जमीन मध्यम असेल किंवा काळी जमीन असेल तरी आपल्याला ही 2 लिटर प्रति तास किंवा आता त्याच्या पुढं जाऊन आपल्याला जितका ह्या तोटीचा विसर्ग कमी तितकं आपलं ते पाणी त्या भाजीपाला पिकाच्या अंगी लागतं. फक्त ज्यावेळी आपण म्हणजे 600 मिलीलिटर प्रति तास इतकीपर्यंत आपल्याला तोट्या मिळतात, पण ज्यावेळी आपण ह्या कमी विसर्गाच्या तोट्या वापरतो त्यावेळी मात्र आपली गाळण यंत्रणा ही अतिशय कार्यक्षम असणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला सिंचनाचा कालावधी ह्यावेळी वाढतो, त्यामुळे आपल्याला विजेची उपलब्धता, लोड शेडिंग ह्या सगळ्यांचा विचार करून आपणास ह्या ठिबकची तोटी, सिंचनाची पद्धत आपल्याला ठरवणं गरजेचं राहतं.
आमची माती आमची माणसं.
पण अशा प्रकारची सिंचनाची पद्धत वापरताना नेमकी काळजी काय घ्यावी शेतकऱ्यांनी?
सिंचनाची पद्धत वापरताना आता ह्या ज्या आपण आधुनिक सिंचनाच्या पद्धती आहेत, म्हणजे ठिबक आहे किंवा मायक्रो स्प्रिंकलर आहे, रेनपोर्ट असेल, ओव्हरहेड असेल, तर ह्याच्यासाठी शेतकरी बंधूंनी पैसे अधिकच्या आर्थिक गुंतवणूक केलेली असते. शिवाय ह्या प्रेशराईज सिस्टीमवर चालतात, म्हणजेच ठिबकची शेवटची तोटी आहे एंडची, तर तिला 1 kg प्रति सेंटीमीटर वर्ग इतका दाब लागतो, किंवा मायक्रो स्प्रिंकलरलासुद्धा 1.5 kg प्रति सेंटीमीटर वर्ग इतका दाब लागतो. त्यामुळे आपली ही सिस्टीम आणि आपल्या ह्या लॅटरल ह्या व्यवस्थित जागेवर आहेत का नाही ह्या बघायच्या. त्या जर जागेवर नसतील किंवा बऱ्याचदा काय होतं की शेतात मजूर किंवा शेतकरी बंधूंनी चालताना पाय लागून लॅटरलची पोझिशन पण बदलते. त्यामुळे ह्या कडेला सुरुवातीला आणि कडेला 2 खुंट्या लावून ह्या लॅटरल बांधून घ्यायच्यात, म्हणजे त्यांची पोझिशन बदलत नाही. दुसरी गोष्ट, शेतकरी बंधूंनी आपल्या शेतामध्ये सिस्टीम सुरू केल्यानंतर सहज बघायचं की आपल्या शेतामध्ये कुठं पाणी साठत नाही ना, हे पाहणं फार गरजेचं आहे. बऱ्याचदा काय होतं की ती लॅटरल आहे किंवा त्याची तोटी निघालेली असेल आणि मग तिथून पाणी जास्त प्रमाणात विसर्ग होतो आणि ते पाणी साठून राहतं. तर आपण ज्यावेळी आधुनिक सिंचन पद्धती वापरतो त्यावेळी शेतामध्ये कुठेही पाणी साठून राहणं आपल्याला अपेक्षित नाही. तर आपल्याला पिकांच्या कार्यक्षम मुळामध्ये वापसा स्थितीमध्ये कायम आपल्याला ती ठेवायची आणि ती ठेवण्यासाठीच आपण ह्या काटेकोर सिंचन पद्धत वापरतो. म्हणजेच आपल्याला पिकांच्या गरजेचं पाणी पाहिजे तेवढं पाणी पाहिजे त्यावेळी पाहिजे त्या ठिकाणी देण्यासाठीच आपण ह्या सिस्टीम वापरतो. आणि असं ह्या पद्धतीने पाणी साठणार नाही हे तर बघायचं. याशिवाय ह्यांची जी गाळण यंत्रणा आहे ही गाळण यंत्रणा साफ असणं गरजेचं आहे. मग ही गाळण यंत्रणा आपल्या पाण्याच्या गुणवत्तेनुसार आठवडा असेल किंवा 2 आठवडे असेल त्यावेळी ती साफ करून घ्यायची. नुसती गाळण यंत्रणा म्हणजे ह्या सिंचन पद्धतीचं हृदय असं त्याला म्हटलं जातं, पण हे हृदय तपासण्यासाठी आपल्याला जसा स्टॅटोस्कोप लागतो तसं प्रेशर गेज, हे प्रेशर गेज आपले चालू आहेत का नाही शेतकरी बंधूंनी बघितलं पाहिजे. गाळण यंत्रणेच्या अगोदरचा दाब आणि गाळण यंत्रणेच्या नंतरचा दाब ह्यामध्ये जर 0.5 kg पर सेंटीमीटर स्क्वेअरपेक्षा जास्त फरक येत असेल तर त्या गाळण यंत्रणेमध्ये घाण अडकलेली आहे असं समजायचं. आणि मग त्यावेळी बॅकवॉश किंवा बॅकफ्लो किंवा नंतर ती त्यातली गाळणी काढून बाहेर ती धुवून नंतर ती जर बसवली तर मग ह्या पद्धती चांगल्या चालतात.
पाण्याची बचत ही अत्यंत महत्त्वाची आहे आणि त्या अनुषंगाने ठिबक सिंचन हे आता सक्तीचं झालेलं आहे. परंतु प्रत्यक्षात जेव्हा आपण ठिबक सिंचनाचा विचार करतो तेव्हा या ठिबक सिंचनाचं काटेकोर पाणी व्यवस्थापन नेमकं कसं करतात?
आता आपण बघितलं की ठिबकमध्ये आर्थिक त्यांनी गुंतवणूक शेतकरी बंधूंनी केलेली आहे. त्यांना पाणी पण व्यवस्थित द्यायचं आहे, जेवढी गरज आहे तेवढंच द्यायचं, त्याच्यापेक्षा जर जास्त दिलं तर मग तिथे वॉटरलॉगिंग होईल, पाण्याची जमिनीची गुणवत्ता खराब होईल आणि कमी दिलं तर आपलं उत्पन्न पाहिजे तेवढं येणार नाही. म्हणून आपल्याला एक समान पाणी द्यायचं आहे की ज्याच्यामुळं पिकांचं उत्पादन पण चांगलं येईल आणि त्याची उत्पादनाची गुणवत्ता पण वाढेल. आणि ह्याच्यासाठी आपण आपल्याला पाणी गरजे इतकं द्यायचं आहे, पण ही गरज ठरवणार कशी हा प्रश्न पडतो. मग त्याच्यासाठी आपली जागतिक स्तरावर जी संघटना आहे फूड अँड ॲग्रिकल्चर ऑर्गनायझेशन, जिचं हेडक्वार्टर रोम इथे आहे, तर त्यांनी ह्याच्यावर खूप संशोधन केलं, जागतिक स्तरावर संशोधन केलं आणि त्यामधून त्यांनी ही सिंचनाची पाण्याची गरज काढण्यासाठी पेनमन मॉन्टिथ ही एक मेथड त्यांनी रिकमेंड केलेली आहे. ह्या मेथडसाठी आपल्याला 6 पॅरामीटर लागतात: maximum temperature, minimum temperature, maximum humidity, minimum humidity, wind speed आणि सनशाईन आवर्स. मग आता हे 6 पॅरामीटर्स बघून आपण त्याची पाण्याची गरज काढायची आणि त्यानुसार सिस्टीम चालवायची. मग हे शेतकरी बंधूंना बऱ्याचदा खूप किचकट वाटतं, तर ह्याच्यावरचा सुद्धा उपाय म्हणून आमच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाने फुले इरिगेशन शेड्युलर हे मोबाईल ॲप तयार केलेलं आहे. ह्या ॲपमध्ये जर शेतकरी बंधू आपले रजिस्टर झाले तर मग त्या ॲपमध्ये 3 ऑप्शन येतात की आपली सिंचनाची पद्धत ठिबक आहे का स्प्रिंकलर आहे का सरफेस इरिगेशन हे द्यायचं आहे, नंतर मातीचा प्रकार कुठला आहे, पीक कुठलं आहे, आणि हे सगळं आपण डेटा शेतकरी बंधूंनी त्यावर नोंदवला की आपण हा संच दररोज किती वेळ चालवायचा आहे ह्याचं टायमिंग शेतकरी बंधूंना दररोज मोबाईलवर येतं आणि तितका वेळ जर संच त्यांनी चालवला तर त्या पिकाच्या गरजे इतकंच पाणी त्या पिकाला मिळतं आणि त्याचं उत्पादन तर वाढतंच पण त्याची गुणवत्तासुद्धा वाढते.
बरोबर. एकीकडे आपण पाण्याचं काटेकोर व्यवस्थापन, सिंचनाचं काटेकोर व्यवस्थापन याबद्दल बोलतोय, परंतु हे सिंचनाचं व्यवस्थापन करताना खताचं व्यवस्थापन आणि पाण्याच्या सिंचनाचं व्यवस्थापन याचा समन्वय शेतकऱ्यांनी कसा साधला पाहिजे?
आपण जर ह्या सिंचनाच्या आधुनिक पद्धती बघितल्या तर आपण बऱ्याचदा म्हणतो की ह्याच्यामुळं पाण्याची बचत होते. तरी बचत का होते तर आपण दरवेळी फक्त पिकांच्या कार्यक्षम मुळांचं क्षेत्र हे वापसा स्थितीमध्ये ठेवतो. त्यामुळं जे पाणी अदरवाईज आपण जर सरफेस इरिगेशन हे दिलं असतं तर त्या पाटामधून जाताना जे त्याचं वहन झालं असतं आणि झिरपा झाला असता तर तो वाचणार आहे. त्यामुळे साधारणतः आपल्याला टोटल पाण्याची जी बचत आहे ती साधारणतः 40 ते एक 55% 60%पर्यंत काय काय पिकांमध्ये होते. आता नुसतंच आपल्याला पाणी बचत करून थांबायचं नाही, तर ह्या पिकांना जी खतं लागणार आहेत, जे मूलद्रव्य लागणार आहेत, जे न्यूट्रिशन लागणार आहे, तर ते न्यूट्रिशनसुद्धा आपण ह्या पाण्याबरोबर दिलं तर त्याचा अतिशय चांगला फायदा पिकाच्या वाढीवर होतो.
हो,
आमची माणसं.
काही पालेभाज्या अशा आहेत किंवा फळभाज्या असतील त्यासाठी तुषार सिंचन पद्धत पण अवलंबली जाते, त्याचे काय नेमके फायदे आहेत?
तुषार सिंचन पद्धतीमुळे आपण क्षेत्र 100% भिजवतो. मग ज्या जवळजवळ वाढणाऱ्या पालेभाज्या आहेत की ज्या जोड ओळीने आपण लागवड करू शकत नाही, म्हणजे आता समजा कोथिंबीर आहे किंवा मेथी आहे किंवा पालक आहे, ह्याला जोड ओळीने आपण लागवड करत नाही, तर त्याला सपाट वाफ्यामध्ये आपण लावतोय की जे 100% क्षेत्र व्यापतंय, तर त्यासाठी आपण तुषार सिंचन वापरतो. मग तुषार सिंचन वापरत असताना त्याचा फायदा असा आहे की त्याची जी छिद्र असतं, नोझल असते, तर ती थोडीशी ठिबकपेक्षा थोडीशी मोठी असते, त्यामुळं जो क्लॉगिंगचा जो प्रॉब्लेम आहे तो त्यामध्ये येत नाही. पण तुषाराने पाणी देत असताना आपल्याला त्याची एक मर्यादा असते की समजा आपण भर उन्हात दुपारी पाणी दिलं तर त्या पाण्याचं बाष्पीभवन होण्याची शक्यता असते. म्हणून शेतकरी बंधूंनी ते सूर्य उगवायच्या आत सकाळी पाणी द्यावं किंवा संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर पाणी द्यावं. आणि यामध्ये आपण 100% क्षेत्र भिजवतोय, त्यामुळे जर काही क्षेत्र भाजीपाला नसून रिकामं राहिलं तर तिथे मात्र तिथे गवत वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे जर आपण भाजीपाल्याची लागवड व्यवस्थित केली, जवळजवळ वाढणाऱ्या भाजीपाला असेल तर त्याला हे तुषार पद्धतीचा अतिशय चांगला असा फायदा होतो. आणि याशिवाय तिथलं जे मायक्रो क्लायमेट आहे जवळचं ते चांगलं होतं. आणि आपल्याला माहिती आहे की ज्यावेळी आपण तुषार पद्धतीने पाणी देतो तर त्यावेळी हवेतला नत्र आहे तो त्या भाजीपाल्यास मिळतो, हवेतून त्या पाण्यामध्ये विरघळून तो त्या भाजीपाल्यास मिळतो आणि त्यामुळे तिची वाढ निश्चितच चांगली होण्यास मदत होते.
बरोबर. सर, पावसाळ्याच्या हंगामामध्ये जशा शेतकरी भाजीपाला पिकवतो, म्हणजे फळभाज्या असतील किंवा पालेभाज्या असतील, त्या पद्धतीने आपल्याकडे आहाराच्या दृष्टिकोनातून आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून देखील काही रानभाज्यांचं महत्त्व आहे. म्हणजे करटूल असेल किंवा कुरडू असेल किंवा शेवगा असेल, अशा ज्या रानभाज्या आहेत त्या शेतामध्ये पिकवता येणं शक्य आहे का? आणि जर त्या शक्य असेल तर मग त्यासाठी सिंचन व्यवस्था कसं असावं?
अतिशय चांगला प्रश्न आपण विचारला आहे की ह्या रानभाज्या शक्यतो काय होतं की आपण बऱ्याचदा बघतो की डोंगर उताराच्या जमिनीवर आदिवासी बंधू जिथं असतात त्या एरियामध्ये किंवा कोकणासारख्या ह्याच्यामध्ये खूप छान येतात. तर त्याचा विचार आपण ह्या पावसाळ्यामध्येच त्या भाजीपाला येतात म्हणून शेतकरी बंधू त्या घेऊन किंवा तिथल्या जवळचे लोक घेऊन त्या बाजारात येतात. पण ह्यांचं जर आपण व्यापारी पद्धतीने जरी लागवड केली, आता शक्यतो करटोली आहे तर हिची बऱ्याच ठिकाणी चांगली लागवड करतात, त्याची प्रोटीन रिक्वायरमेंट पण खूप छान आहे, खूप मागणी आहे आणि त्याला दरसुद्धा चांगला मिळतो.
आणि बाजारात मागणी देखील आहे.
म्हणजे ह्या श्रावण महिन्यामध्ये किंवा बाकीच्या ह्याच्यामध्ये सुद्धा जे व्हेजिटेरियन खाणारे खाद्यपदार्थ खाणारे लोक आहेत त्यांना करटोलीचा खूप चांगला मिळतो. तर ह्या आपण आपल्याला ह्या व्यापारी पद्धतीने लावू शकतो. बऱ्याचदा आम्ही असे पण बघितलेत की आपले जे द्राक्षाची जी शेती असते, द्राक्षाच्या त्याच वेलीवर तिथे करटोलीची लागवड करतात. ऑक्टोबरपर्यंत करटोलीची भाजी झाल्यानंतर मग ऑक्टोबरची कटिंग द्राक्षाची करून पुन्हा द्राक्षाचं पीक असं सुद्धा घेतलेले काही प्रगतशील शेतकरी आहेत. आणि याशिवाय आपण ह्या पट्टा पद्धतीने सुद्धा ह्या करटोलीची आहे किंवा करडू आपण म्हणतात ह्याची लागवड घेणं शक्य आहे, ज्याच्यामुळं आर्थिक परतावा पण चांगला मिळेल. पण हे घेत असताना शेतकरी बंधूंनी मार्केटचा अगोदर बघावं की तिथं जर जवळ शहर असेल, तर मग त्यांना त्याचा दर चांगला मिळू शकतो. किंवा मग जर शेतकरी बंधू ग्रामीण भागात असेल तर मग तिथून आपल्याला शहरामध्ये कसं पाठवता येईल ह्याची जर त्यांनी चौकशी केली तर निश्चितच त्यांना आर्थिक फायदा आणि परतावा चांगला होईल याची आम्हाला खात्री वाटते.
सर, भाजीपाला लागवडीसाठी सिंचनाचं काटेकोर व्यवस्थापन या विषयासंदर्भात आपल्या कृषी महाविद्यालयामध्ये काही नवीन संशोधन सुरू आहे का?
याविषयी आम्ही सिंचनाच्या कुठल्या पद्धती चांगल्या राहतील याविषयी आम्ही संशोधन वेगळ्या ट्रायल चालू आहेत. याशिवाय त्या पिकाची पाण्याची गरज किती आहे, आता मी मगाशी सांगितलं की आपण चर्चा केली की फूड अँड ॲग्रिकल्चर ऑर्गनायझेशनने पेनमन मॉन्टिथ मेथड दिली आहे, पण ही पेनमन मॉन्टिथने दिल्यानंतर त्यांनी एक ढोबळ मानाने त्यांनी वेगवेगळ्या देशांसाठी दिली आहे, पण त्याच्यामध्ये आणखीन त्याचा जो क्रॉप कोएफिशियंट असतो तर ह्या क्रॉप कोएफिशियंट कसा मॉडिफाय करता येतील, मग तो लायसेमीटरच्या साहाय्याने आम्ही मॉडिफाय करून आम्ही जवळजवळ सर्व भाजीपाल्यांचे ते क्रॉप कोएफिशियंट मॉडिफाय केलेले आहेत महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या राहुरीच्या प्रक्षेत्रावर. त्यामुळे आपल्याला पाण्याची बचत आणि काटेकोर पाणी देणं शक्य होतं. याशिवाय वेगवेगळ्या व्हरायटीची पाण्याची गरज, त्याचा क्रॉप कोएफिशियंट आणि त्याची लागवड पद्धत आणि कुठल्या जमिनीसाठी कुठली पद्धत वापरायची यावर संशोधन होऊन त्याच्या शिफारसी दरवर्षी जी संयुक्त कृषी परिषद होते त्यामध्ये आम्ही ह्या शिफारसी करत असतो. आणि याशिवाय यामध्ये ह्या भाजीपाल्याचे मॉडिफाय होणारे वाण हे दरवेळी आम्ही आणत असतो. आमच्याकडं उद्यानविद्या विभागामध्ये व्हेजिटेबल ब्रीडरची एक जागा आहे आणि ते दरवर्षी ह्याचे वाण आणत असतात. मागच्या वर्षी म्हणजे हा मागच्या वर्षीचा जो जॉईंट ॲग्रोस्कोप झाला त्यामध्ये पण आपले 6 वाण त्याच्यामध्ये प्रसिद्ध करण्यात आले. तर अशा तऱ्हेनं अविरत आमचं संशोधन ह्या भाजीपाल्या पिकांवर महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीचं चालू आहे.
आपल्या कृषी महाविद्यालयामध्ये हे मोठ्या प्रमाणात संशोधन सुरू आहे, ही शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून नक्कीच आनंदाची बाब आहे. अगदी जाता जाता आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना पावसाळ्यामध्ये भाजीपाला लागवडीसाठी सिंचनाचं काटेकोर व्यवस्थापन या संदर्भात अगदी थोडक्यात काय मार्गदर्शन कराल?
आमचं महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे आमचे कुलगुरू आहेत डॉक्टर PG Patil sir, त्यांच्या प्रेरणेने आम्ही राहुरीला आंतरविद्याशाखा जलसिंचन व्यवस्थापन विभागामध्ये सिंचनाच्या आधुनिक पद्धती असलेलं आम्ही एक सिंचन उद्यान तयार केलेलं आहे. त्यामध्ये फिल्ट्रेशन, फर्टिगेशन आणि सिंचनाच्या सगळ्या ठिबक, ऑनलाईन ठिबक, इनलाईन ठिबक, micro sprinkler, microjet, overhead sprinkler, landscape irrigation, rain gun ह्या सगळ्या पद्धती आम्ही ठेवलेल्या आहेत. तर शेतकरी बंधूंनी ह्या सिंचन उद्यानाचा जास्तीत जास्त फायदा करून घ्यावा. आपल्या जवळ जे संशोधन केंद्र असेल किंवा महाविद्यालय असेल तर तिथं जावं, तिथल्या शास्त्रज्ञांशी चर्चा करावी आणि आपल्या काही डाऊट्स असतील, शंका असतील तर त्या दूर कराव्यात आणि तिथून सिस्टीम एकदा त्या शेतकरी बंधूंनी बघितल्या की यांची निगा कशी राखावी किंवा देखभाल कशी करावी हे त्याला कळतं आणि त्याचा एक कॉन्फिडन्स वाढतो आणि आत्मविश्वास एकदा शेतकरी बंधूंना आला की शेतकरी बंधू स्वतः ह्या पद्धती राबवू शकतो. मला इथे सांगण्यास आनंद वाटतो की सह्याद्री वाहिनीने खास राहुरीला येऊन आमच्या सिंचन उद्यानावर एक एपिसोड केला होता, तर तो सुद्धा यूट्यूबला अवेलेबल असेल, तो शेतकरी बंधूंनी पाहावा.
आणि ह्या पद्धतींचा आणि आमच्या संशोधन केंद्र आणि विद्यापीठांचा जास्तीत जास्त वापर शेतकरी बंधूंनी करून घ्यावा.
नक्कीच सर. शेतकरी बंधूंनो, आत्ताच सरांनी सांगितल्याप्रमाणे पावसाळ्यामध्ये भाजीपाला लागवड करताना जर जमिनीचा योग्य प्रकार निवडला आणि सिंचनाची ठिबक सिंचन असेल किंवा तुषार सिंचन असेल अशी पद्धत निवडली आणि या पद्धतीसाठी ज्या कृषी महाविद्यालयांनी जी ॲपची निर्मिती केलेली आहे या ॲपचा आधार घेऊन जर शेतकऱ्यांनी भाजीपाला लागवड केली तर नक्कीच ती आर्थिक दृष्टिकोनातून फायद्याची ठरू शकते. सर, आपण कार्यक्रमात सहभागी झालात, या विषयाच्या अनुषंगाने आमच्या शेतकरी बांधवांना सविस्तर मार्गदर्शन केलं, त्याबद्दल सह्याद्री वाहिनीतर्फे मी आपले मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.